तर रात्री 2 दिवस भरपूर पाऊस झाला आणि हे असं पाणी साचलेलं आहे. आणि पाऊस पडल्यानंतर बघा कसं. आणि आता चाललो तर आम्ही आज लवकरच चाललो, दररोज उशीर होतो. गेलं की 1 तासात पाऊस येतोय, परत रिटर्न येतोय का नाही यार. तर तिकडं कुकळ कशी ओरडत येत. पाऊस पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी दररोज सकाळ सकाळपासून सुरू करतात का नाही कोकिळ कवाईशी.
पाऊस येईल दररोज. ते कुकू बोलतो ना, पाऊसच असतो त्या दिवशी.
तर हे असं पाणी साचलेलं आहे, त्यामुळं आम्हाला तर जायला ये हळूच ये. खाली काठ आहे तिथं सगळे वाहून आले, तसं चिखल आहे आता. <laughs> अरू तिथं चप्पल काढावंच लागेल पण मग. चला आता चिखलाने सगळं भरलेलं, पाय धुतलेत आता. चला स्वागत आहे. तर आता चिखल तुडवत आम्ही आलेलो आहेत आणि आल्यानंतर भूक लागलेली आहे. तर चाकू आणला होता ना
मी तर पडलाय
कुठं? तर हा आता चाकू, आज आम्ही चाकूच घेऊन आलो. आणि तर हे आमचा, तर आता हे पाड पिकलेलाच आहे. तर आल्या आल्या आंबे ताव मारून साली सकटच जरा खाल्ल्या वेगळीच चव येते. चला आता आम्हाला करायचे सीताफळ राहिलेले कट, आणि सीताफळ कट करून पण हाताला असं फोड आला. अजून आज पावसाच्या आधी लवकरच आलो. चल ही पटपट करतो आणि नंतर आता ह्या पाड लागलेला आंबा पण उतरा. परत पाऊस आला.
तर ह्या दोनच लाईन कट केलं की लगेच पाऊस आला. आता तर 11:30 वाजलं आणि लगेच पाऊस आला आणि आभाळ पण आहे. आभाळ तर एवढं वाटलं नाही, पण लगेच पहिला पण पाऊस झालेला, त्यामुळे चिखल जास्तच होतोय. नाही वाटतं आपलं सीताफळ कट करून होतच नाही का नाही अरे? तर आता जोरदार पाऊस आलाय आणि इथं आपण ह्या घरात थांबू अरू, पाऊस होऊस तर आपल्या. पाऊस असतोय. ती चावी घेते ना. इथं थांबू ना थोड्या वेळ, चिखलात कुठं पळायची? मी नाही चप्पल तिथे फुली झाडाखाली. ये इथं थोड्या वेळ थांबूया. हे आमचं घर आहे. चावी धरी, मी लॉक उघड. त्या घराचे काम पण नाही केलेलं, म्हणजे नुसतं बांधलंय म्हणून असं रानातलं मटेरियल खायला. गेला.
गेला. एक मिनिट.